विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? आज आपण सुट्टीमध्ये एक वचन आणि अनेक वचन या घटकाविषयी विशेष माहिती घेऊया. तर त्यासाठी काही नियम आहे, जसे शेवटी काना आहे. जर जर शेवटी शब्दाला काना आहे तर त्याचा मात्रा होतो. परंतु त्या अगोदर सर्वात महत्त्वाची गोष्ट, अगोदर त्या शब्दाचे लिंग ओळखायचे आहे, स्त्रीलिंग आहे की पुल्लिंग आहे. आता हा नियम फक्त पुल्लिंग शब्दासाठी आहे. पहिल्यांदा शब्द स्त्रीलिंग आहे, पुल्लिंग आहे, नपुसकलिंग आहे ओळखायचा. तर पुल्लिंग शब्दासाठी नियम, शेवटी जर काना असेल तर काय होतं? रस्ता. बघा, तो शब्द लावला म्हणजे हा पुल्लिंग शब्द झाला, तो रस्ता. अनेक वचन करताना काय झालं? रस्ते. तो बोका, शेवटी काय आहे? काना आहे, का काना आहे. मग काय केलं आपण? तो बोका बोके. मग कानाचं काय झालं? मात्रा झालं. असे कोणते शब्द आहे? तो महिना महिने, तो पिंजरा पिंजरे, तो कुत्रा कुत्रे. पुल्लिंग शब्द आंबा आंबे, पुल्लिंग शब्द राजा राजे, घोडा घोडे, लांडगा तो लांडगा, एक लांडगा, ते लांडगे, अनेक लांडगे. काटा पुल्लिंग शब्द काटे, फळा फळे, कोल्हा कोल्हे, दरवाजा दरवाजे. मग जर पुल्लिंग शब्द आहे, शेवटी काना आहे तर काय करायचं आहे? त्याचं अनेक वचन करताना मात्रा शेवटी येतो. जसं रस्ता रस्ते, ससा ससे, महिना महिने, पिंजरा पिंजरे, कुत्रा कुत्रे, आंबा आंबे, राजा राजे, घोडा घोडे, लांडगा लांडगे, फळा फळे, कोल्हा कोल्हे, दरवाजा दरवाजे. आता याला अपवाद आहे मामा शब्द. तो आदरार्थी शब्द आहे, शेवटी काना आलेला आहे, परंतु तो आहे तसाच घ्यायचा आहे. आता पुढे दुसरे काही पुल्लिंग शब्द असतात जिथं काना नाही, काना नाही, काना सोडून जे इतर शब्द असतात तो मात्र आहे तसा येतो. मग त्यासाठी नियम आहे, एक वचनाच्या शेवटी काना नसेल तर अनेक वचन करताना तो शब्द आहे तसाच येतो. मग वाघ वाघ, भाऊ भाऊ, लाडू लाडू. पदार्थवाचक शब्द आला तर आहे तोच येतो, हा पण एक नियम आहे. तर सैनिक सैनिक, खडू खडू, देश देश. शेवटी काना आहे का? फक्त काना असेल तर मात्रा होतो, बाकीच्या शब्दांना काय आहे? आहे तसा ॲज it is येतो. उंदीर उंदीर, सुतार सुतार, बैल बैल, कामगार कामगार, भाऊ भाऊ. मग आपण लक्षात ठेवायचं आहे, पुल्लिंग शब्द आहे, शेवटी काना नाही, त्यावेळी शब्द आहे तसा सेम ॲज it is येतो. पुढचा नियम आहे आता स्त्रीलिंगेचा. स्त्रीलिंग शब्द आहे, शेवटी काय आहे? काना मात्रा वेलांटी नाही, म्हणजे आहे आहे तोच शब्द आहे. त्याला काय होतं?
आता वाघीण शब्द स्त्रीलिंग आहे का पुल्लिंग आहे? तर वाघीण शब्द हा स्त्रीलिंग आहे. मग तुमच्या वाचनामध्ये जेव्हा प्रश्न येतो तेव्हा ओळखायचं आहे स्त्रीलिंग आहे का पुल्लिंग आहे. तर आता काना मात्रा नाही आहे असे शब्द घेतले. आता वाघीण शब्दाला शेवटच्या अक्षराला ल ला न ला काना मात्रा आहे का? नाही. तर मग त्याचं काय होतं? वाघिणी. काय होतं? वाघिणी. वेलांटी आली बघा, काय आलं? वेलांटी. तार, ती तार एक वचन आहे, तार स्त्रीलिंग आहे, एक वचन आहे आणि स्त्रीलिंग आहे. मग काय झालं त्याचं? तारा. वीट एक वचन आहे, अनेक वचन काय झालं? विटा. शेवटी काना मात्रा आहे का? नाही. शेवटी काना मात्रा नसताना काय होतं? बदल होतो. काना मात्रा शेवटच्या अक्षराला लक्ष द्यायचं आहे, काना मात्रा नाही आहे. वाघीणचं वाघिणी झालं, तारचं तारा झाला, वीटचं विटा झाला. तर असे एक वचन अनेक वचन स्त्रीलिंग तुम्ही शोधायचे आहे. जसं वाट, टला काय आहे? काना मात्रा आहे का? नाही. मग वाटा झालं त्याचं. वेळ, वेळा, ती वेळ म्हणजे तो स्त्रीलिंग शब्द आहे वेळ, वेळा. चूक हा काय आहे? स्त्रीलिंग शब्द आहे, चुका. विहीर स्त्रीलिंग शब्द आहे, विहिरी. वाघीण स्त्रीलिंग शब्द आहे, वाघिणी. गाय स्त्रीलिंग शब्द आहे, गाई. तार, तारा हा स्त्रीलिंग शब्द आहे, तारा. माळ हा स्त्रीलिंग शब्द आहे, माळा. गंमत, गमती. मैत्रीण, शेवटी कानामात्रा आलेली नाही, मैत्रिणी. कोळीण, न कानामात्रा आलेली नाही, कोळीनी. जीभ, जिभा. धार, धारा. बहीण, बहिणी. सहल, सहली. गवळण, गवळणी. लाट, लाटा. खाट, खाटा. म्हैस, म्हशी. घागर, घागरी. मग लक्षात आलं, शेवटी कानामात्रा नसेल तर त्या शब्दाचं काय येतं शेवटी? त्याचा त्या शेवटच्या अक्षरामध्ये बदल होतो. आता पुढचं आहे स्त्रीलिंगमध्ये की ऊ शब्द आहे शेवटी ऊ. जसं काय ऊ आहे बघा, जाऊ, जळू, पिसू, सासू, मग ऊ. मग शेवटी काय आलेलं आहे? ऊ आलेला आहे. त्यावेळी वेगळा नियम आहे. त्यावेळी ऊचं वा होतं, ऊचं वा होतं. लक्षात ठेवा, ऊचं काय होतं? वा. उवा लक्षात ठेवा म्हणजे चांगलं लक्षात राहील. ऊ काय होतं? वा. स्त्रीलिंग आहे ऊ, तर त्याचं अनेक वचन करताना वा होतं. जसं पिसू, मग शेवटी काय आहे? ऊ आहे ना, तर पिसवा. सासू, दुसरी वेला दुसरा उकार आहे सासवा. मग असं ऊ ऊ असणारे शब्द तुमच्या पुस्तकात शोधाय बघा. जाऊ, जावा. जळू, ज जळवा, पिसू पिसवा, सासू सासवा, उ उवा. त्याला काही अपवाद आहे ते शब्द. ते अपवाद शब्द कोणते? बाजू, बघा शेवटी उ आहे, बाजू, मग काय झालं त्याचं बाजूच होतं, सेम टू सेम, बदल होत नाही. वस्तू वस्तू, झाडू झाडू. आता हे स्त्रीलिंग आहे बघा, बाजू शब्द, ती बाजू, ती वस्तू, ती झाडू, मग त्याचं काय होतं? तेच होतं, काही बदल होत नाही. उ असेल उ असेल तर काय होतं, म्हणजे हा अपवाद आहे. ते अपवादातले पण काही शब्द तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. म्हणजे स्त्रीलिंग अनेक वचन करताना उ असेल तर वा होतं शेवटी, जसं पिसू पिसवा. एक शब्द लक्षात ठेवला नियमासाठी तरी पुढचे तुमच्या लक्षात राहतात. पुढचा नियम आहे बघा, स्त्रीलिंग शब्द आहे, ई आहे म्हणजे दुसरी वेलांटी आहे, दुसरी वेलांटी आहे तर त्याचं या होतं. नदी, मग शेवटच्या अक्षराला काय केलेलं आहे, दुसरी वेलांटी दिलेली आहे, मग काय होतं त्याचं नद्या. बी दुसरी वेलांटी दिलेली आहे, बी दिलेली आहे, मग त्याचं होतं बिया. काही अपवाद आहे, दासी वेलांटी आहे दुसरी मात्र त्याचं आहे तेच होतं. अपवाद म्हणजे काय, तर ते नियमात बसत नाही, त्याचं वेगळं स्वतःचं वैशिष्ट्य असतं, म्हणून ह्या अपवादा ह्या नियमामध्ये हा ह्या अपवादाचे शब्द बसत नाही. जसं दृष्टी दृष्टी, देवी देवी, युवती युवती. मग शेवटी वेलांटी असलेले शब्द कुठले आहे ते तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये शोधायचं आहे. मग त्यावरून तुम्हाला काय कळेल की जर ई शब्द आलेला आहे, दुसरी वेलांटी आहे, तर त्याचं या करायचं आहे. सुई सुया, रजई रजया, चटई चटया, बी आलं बिया, नदी नद्या, वाडी. शेवटी काय आलेलं आहे, वाडी, ई ई आलेलं आहे, वाड्या, बाई बाया, आई आया, भुवई ई ई भुवया, एक वचन भुवई म्हणजे ती भुवई, त्या भुवया, अनेक भुवया, काठी ती काठी काठ्या, भाकरी ती भाकरी भाकऱ्या, या या आलेला आहे म्हणजे ईचं काय होतं, या होतं. पुढचा नियम आहे स्त्रीलिंगीमध्ये काही शब्द आहे शेवटच्या अक्षर का अक्षराला काना मात्रामध्ये काय आहे बघा, गायिका तर गायिकाच होतं. म्हणजे हे केव्हा होतं, स्त्रीलिंगी आहे. शब्द काय आहे, सामान्यतः स्त्रीलिंगी नामाचे रूपे दोन्ही वचनात सारखीच असतात. स्त्रीलिंग आहे तर दोन्ही ठिकाणी सारखेच आहे बघा, गायिका गायिका, मैना मैना. मग तुम्ही जास्त करून स्त्रीलिंगी शब्द आला, शेवटच्या अक्षरला काय आहे, शेवटच्या अक्षराला काना नसेल, शेवटी काना असेल तर अनेक वचनमध्ये बदल होत नाही. शेवटी काना आहे तर लक्षात ठेवायचं, शेवटी काना असलेले शब्द पूजा, ती पूजा, मग काय होणार, पूजाच होणार. ती माता, मग काय होणार, त्या अनेक पण माताच. लेखिका, लेखिकाच होणार. शेवटी का काना आलेला आहे ना, माता काना, पूजा काना, शेवटी अक्षराला लेखिका काना आलेला आहे, शाळा काना आलेला आहे, मग त्याचं काय होणार, शाळाला शाळाच होणार, सभाला सभा, शंकाला शंका, घंटाला घंटा, आज्ञाला आज्ञा, गायिका काना आलेला आहे, ती गायिका, गायिकाच होणार त्याचं अनेक वचन. भाषा भाषाच होणार. शिक्षिका ती शिक्षिका, मग अनेक वचन पण शिक्षिकाच होणार. नायिका, काना आलेला शेवटी का, नायिकाचं नायिकाच होणार. दिशा दिशा, मैना मैना. तर हे शब्द तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. आता नपुसकलिंगसाठी नियम बघूया. तर नपुसकलिंग शब्द कोणते आहे? जे पिल्लं असतात, समजा कोकरू, शिंगरू, बदक, लेकरू, पिल्लू, बाळ, हे सगळे नपुसकलिंगमध्ये येतात. म्हणजे त्यामुळं हे काय आहे? नपुसकलिंग शब्द आहे. मग त्याचं अनेक वचन करताना मात्र काय नियम आहे? शेवटच्या अक्षराला काना मात्रा वेलांटी का काना मात्रा वेलांटी नाही आहे. मग काना मात्रा वेलांटी नाही आहे अशा वेळी लक्षात ठेवा, काना मात्रा वेलांटी काय आहे? नाही आहे, आणि ते काय आहे? नपुसकलिंग आहे. दार दारे, शेत शेते, मंदिर मंदिरे, म्हणजे त्याला मात्रा लागलेला आहे बघा, लक्षात ठेवा. तर लक्षात ठेवा, अकारांत उकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन करताना एकारांत होतं. फुल फुले, बदक बदके, लेकरू लेक लेकरे, लेकरूचं काय झालं? लेकरे, म्हणजे मात्रा लागला त्याला शेवटच्या अक्षराला. मग पहिलं काय ओळखायचं आहे? नपुसकलिंग आहे का? नपुसकलिंगाचं काय होतं? त्याला शेवटच्या अक्षराला मात्रा लागतो. दार दारे, शेत शेते, मंदिर ते मंदिर, ते पाखरू, ते दार, ते शेत, ते मध, ते माकड, ते फळ, ते कोकरू, ते गाव. मग याला काय? गावे, मते, माकडे, फळे, कोकरे, असं त्याचं अनेक वचन. वासरू काय आहे? नपुसकलिंग आहे. वासरू एक वचन आहे, वासरे. शिंगरू शिंगरे, रे म्हणजे मात्रा लागलेला आहे. लक्षात ठेवायचं की अनेक वचन करताना त्याला मात्रा लागतो. जर नपुसकलिंगी असेल तर अनेक वचन करताना मात्रा लागतो. आता दुसरं आहे की एकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन करताना इकारांत. आता काही शब्द आहे बघा, गाणे, त्याला मात्रा आहे एक वचनला, तर त्या अनेक वचन करताना त्याचं गाणी होतं. गाण्याचं काय होतं? गाणी होतं. मडके, एक वचन मडके आहे, त्याचं अनेक वचन करताना मडकी होतं. खेडे, खेडी म्हणजे मात्रा आहे त्याची वेलांटी होते. मात्रा आहे नपुसकलिंगी शब्द आहे, मात्रा आहे त्याची वेलांटी होते. दुसरं आपण काही भाववाचक नाम घेतो बघा. मग भाववाचक नाव काय आहे? सौंदर्य, मग त्याचं सौंदर्यच राहतं. शौर्य, शौर्यच राहतं. मग असे भाववाचक नाम पण लक्षात ठेवायचं. दुसरं पदार्थवाचक नाम, जसं लाडूचं लाडूच येतं. मग भाववाचक शब्द कुठले आहे ते लक्षात ठेवा. भाववाचक म्हणजे भाववाचक शब्द आणि आदर असलेले शब्द, आदर असलेले शब्द.
दुसरं भाववाचक शब्द आदर आणि पदार्थ, मग ह्याच्यामध्ये बदल होत नाही, हे आहे तसेच राहतात. भाव एक भाववाचक एक दहा शब्द बघा, आदरार्थी दहा शब्द बघा, पदार्थ दहा शब्द बघा. त्याचं स्त्रीलिंग पुल्लिंग ते आहे. पदार्थ असेल तर तो आहे तसंच राहतो. आदर असेल, एखादी मोठी व्यक्ती असेल तर ते एकवचन आणि अनेक वचन सेम असतं. आणि भाववाचक असेल जसं सौंदर्य, नंतर स्वभाव गुण असेल एखादा, तर ते भाववाचक शब्द असेल तर त्याचं अनेक वचन करताना आहे तोच शब्द राहतो. मग असे शब्द तुम्ही शोधून त्याचं अनेक वचन करून बघा. आजचा क्लास कसा वाटला ते पण सांगा.